मित्रांनो, आज आपण मराठा साम्राज्याच्या पहिल्या महिला सरसेनापती उमाबाई दाभाडे यांच्याबद्दल माहिती बघणार आहोत. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजीराजांनी औरंगजेबाला झुंज दिली, परंतु फितुरीमुळे संभाजीराजे फसले. हा इतिहास आपणा सर्वांना माहितीच आहे. संभाजीराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने दख्खन म्हणजे दक्षिणेमध्ये थैमान घातले, परंतु धनाजी व संताजी या शूरवीरांनी त्याचं स्वप्न पूर्ण होऊ दिलं नाही. तरीसुद्धा फितुरीची जी लागण मराठा साम्राज्याला लागली होती त्यामुळे रायगड हा औरंगजेबाच्या ताब्यात गेला आणि त्याने संभाजीराजांची पत्नी येसुबाई व तिचा पुत्र शाहू यांना अटक केली. परंतु येसुबाईने हे सर्व घडण्या अगोदरच संभाजीराजांचे धाकटे बंधू सोयराबाईचे पुत्र महाराज राजाराम यांना जिंजीकडे पाठवले व त्यांचं संरक्षण करण्याकरता मग थोरल्या महाराजांपासून सेवेत असणारे दाभाड्या कुटुंबाचे खंडेराव दाभाडे यांना सोबत दिले. खंडेराव दाभाडेंनी राजाराम महाराजांना सुखरूपरित्या जिंजीपर्यंत पोहोचून दिले. काही कालावधीनंतर राजाराम महाराज पुन्हा महाराष्ट्रामध्ये आले व त्यांनी खानदेशवर स्वारी केली. त्या खानदेशच्या स्वारीमध्ये खंडेराव दाभाडेंनी अतुलनीय असा पराक्रम दाखवला. त्यामुळे राजाराम महाराजांनी त्यांना सरदार पदवी दिली. राजाराम महाराजांनंतर शाहू महाराज गादीवर बसले आणि तेव्हा मोगलांनी दोनदा शाहू महाराजांच्या राज्यावर स्वारी केली. दोन्हीदा खंडेराव दाभाडेंनी आपला पराक्रम दाखवला आणि मोगलांच्या त्या स्वाऱ्या मोडीत काढल्या आणि त्यामुळे सतराशे सोळा साली शाहू महाराजांनी खंडेराव दाभाडेंना सरसेनापती बनवले. खंडेराव दाभाडे फार शूर होते, पराक्रमी होते, जिद्दी होते आणि त्यामुळेच शाहू महाराजांनी त्यांना गुजरातकडे स्वारी करण्याकरता पाठवले.
खंडेराव दाभाडेंनी गुजरातचा भाग ताब्यात घेतला आणि अशा प्रकारे मराठ्यांचं साम्राज्य तिथे प्रस्थापित केलं व शाहू महाराजांनी त्यांची नियुक्ती गुजरातच्या साम्राज्यावर केली. अशा प्रकारे सर्व काही सुरळीत सुरू असताना सतराशे तेवीसमध्ये खंडेराव दाभाडेंचा मृत्यू झाला. तेव्हा त्यांची मुलं लहान होती. तेव्हा त्यांच्या पत्नी सप्तशृंगी देवी गडाच्या पायथ्याशी असणारं आभोण नावाच्या गावातील अभोणकर देवराव ठोके देशमुख यांच्या कन्या उमाबाई यांच्यावर ती जबाबदारी पडली. त्यांनी स्वराज्याचं रक्षण सुरूच ठेवलं. खंडेराव दाभाडेंचा मृत्यू झाला आणि त्यामुळे मराठा साम्राज्य हे कमकुवत झालं. हे बघून मारवाडचा अभयसिंग राजा होता, त्याने मुघलांना मदत मागितली आणि मराठा साम्राज्यावर तो चालून आला. त्याने बडोद्याचा भाग जिंकला आणि त्यानंतर डभईपर्यंत तो पोहोचला. डभईचं युद्ध सुरू असतानाच उमाबाई दाभाडे यांचा सरदार पिलाजी गायकवाड याचा मृत्यू झाला आणि मराठी सैन्य घाबरलं. तेव्हा उमाबाई दाभाडे ह्या स्वतः युद्धामध्ये हत्तीवर बसून उतरल्या आणि त्यांनी अभयसिंगला परास्त केलं. अभयसिंगला मारवाड सोडून पळून जावं लागलं. अशा प्रकारे आपला पराक्रम उमाबाई दाभाडे यांनी दाखवला. त्यानंतर दिल्लीच्या बादशाहचा सरदार अहमद अहमदाबाद येथील बाबी याने मुघलांची कुमक घेऊन पुन्हा उमाबाईच्या साम्राज्यावर आक्रमण केले. आणि जेव्हा शाहू महाराजांना हे समजलं तेव्हा शाहू महाराजांनी उमाबाईंना निरोप पाठवला की तुमचे लहान दोन्ही मुलं लहान आहेत, तेव्हा त्यांना जबाबदारी न देता आपण स्वतः युद्धात सामोरे जा. उमाबाई युद्धाची तयारी करतायत हे जेव्हा बाबीला समजलं तेव्हा बाबीने उमाबाईंना निरोप पाठवला की तुम्ही बाई माणूस आहात, तुम्ही मुलांचा सांभाळ करा, तुम्ही युद्धात सहभागी होऊ नका. हे ऐकून उमाबाई फार संतापल्या. त्यांनी आपल्या मराठी सरदार आणि सैनिकांना बोलवलं आणि बाजूला त्यांनी सौभाग्याचं लेणं, कुंकू आणि बांगड्या ठेवल्या आणि मराठ्यांना उद्देशून त्या म्हणाल्या की तो बाबी मला निरोप पाठवतो आहे की तुम्ही बाई माणूस आहात आणि तुम्ही युद्ध करू नका, तो आपल्याला कमकुवत समजतो आहे, परंतु मी मात्र अहमदाबादचा किल्ला घेतल्याशिवाय जेवण करणार नाही. मी जे अन्न घेईल ते अहमदाबादच्या किल्ल्यामध्येच, अन्यथा मरण पत्करेल. ज्या मराठ्यांना हे कबूल असेल त्यांनी माझ्यासोबत यायचं आणि ज्यांना हे कबूल नसेल त्यांनी ह्या बाजूला सौभाग्याचं लेणं जे ठेवलं आहे, कुंकू आणि बांगड्या, ह्यासोबत घेऊन जाव्या. तेव्हा मराठा सरदार उमाबाईंना म्हणाले की आम्ही मराठे आहोत, आम्ही मरण स्वीकारू, परंतु असं लाजीरवाणं जीवन आम्ही जगू शकत नाही. आणि अशा प्रकारे सर्व मराठ्यांना प्रेरणा मिळाली आणि उमाबाई स्वतः हत्तीमध्ये बसून हातामध्ये बंदूक आणि तलवार, आजूबाजूला आपले दोन मुलं आपल्या शस्त्रानिशी हत्तीमध्ये घेऊन बाबीला सामोरे गेली. युद्ध खूप दिवस चाललं. शेवटी बाबीच्या असं लक्षात आलं की आपण पराभूत होत आहोत आणि म्हणून तो अहमदाबादच्या किल्ल्यात जाऊन लपला. तेव्हा उमाबाईचं सैन्य हे अहमदाबादच्या किल्ल्याभोवती ठाण मांडून बसलं, परंतु रोज सैनिक मरण पावत होते, परंतु किल्ला मात्र सर होत नव्हता. तेव्हा उमाबाई धाडसाने म्हणाल्या की अरे ते प्रेत उचला आणि लाकडं ठेवून त्या अहमदाबादच्या किल्ल्याच्या दरवाजासमोर ही प्रेतं जाळा. सैनिकांनी ती प्रेतं उचलली आणि लाकडं रचून त्या अहमदाबादच्या किल्ल्यासमोर, त्या दरवाजासमोर ती प्रेतं जाळली. त्याचा परिणाम असा झाला की त्या अहमदाबादच्या किल्ल्याचा भव्य दिव्य असा जो दरवाजा होता त्याने पेट घेतला आणि मराठा सैनिक आतमध्ये घुसले आणि त्यांनी तो अहमदाबादचा किल्ला ताब्यात घेतला. ही घटना शाहू महाराजांना समजली. शाहू महाराजांनी उमाबाईंकरता निरोप पाठवला, त्यांना सन्मानाने दरबारामध्ये बोलवलं. जेव्हा त्या दरबारामध्ये आल्या तेव्हा तोफांची सलामी देण्यात आली, त्यांना आभूषणं देण्यात आली, त्यांचा गौरव करण्यात आला. सर्व सरदारांनी त्यांची स्तुती केली. अशा ह्या पराक्रमी उमाबाई दाभाडे यांनी आपल्या जीवनामध्ये सप्तशृंगी गडाच्या चारशे सत्तर पायऱ्या बांधल्या व मुघलांना जेरीस आणलं.
अशा प्रकारच्या या शूर महिला सरसेनापती, कारण खंडेरावनंतर त्यांना सरसेनापतीचा मान मिळाला, तर अशा प्रकारच्या ह्या शूर अशा सरसेनापती, मराठा साम्राज्याच्या पहिल्या महिला सरसेनापती, अठ्ठावीस नोव्हेंबर सतराशे त्रेपन्नला त्यांचा मृत्यू झाला व त्यांच्या मृत्यूपरांत तळेगाव येथे, तळेगाव दाभाडे पुण्याजवळ आहे, तळेगाव दाभाडे येथे इंद्रायणीच्या काठी पुरातन महादेव मंदिराच्या बाजूलाच उमाबाईंची समाधी बांधण्यात आली. तर अशा प्रकारच्या या शूर योद्ध्या उमाबाईंना माझा सलाम असो.